राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झालेले असून अमरावती मार्केटमध्ये कांद्याला सर्वाधिक 2600 रुपयांचा भाव मिळतोय. बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक ही आता सध्या घटलेली आहे. मग सध्या कांद्याला 900 ते 1800 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. भारतीय कांदा जो काय आहे तो आता ढाका मार्केटमध्ये पोहोचलेला असून कांदा दरामध्ये लवकरच त्या ठिकाणी वाढ होणार आहे. अमरावतीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, विंचूर असेल, लासूर स्टेशन असेल, मंचर असेल, आळेफाटा असेल, संगमनेर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये आवक झाली बघा 6345 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ते म्हणजे त्या ठिकाणी विटा. आवक झाली बघा 40 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1500 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय 2100 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे जे दर आहेत हे कमाल आणि किमान कांद्याचे दर आहेत. यानंतरची जी काही महत्त्वाची बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 18,621 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 600 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पांढरा कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 309 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला 2600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा 4664 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी विंचूर. आवक झाली बघा 8184 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला विंचूर बाजार समितीमध्ये 1780 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कळवण नाशिक. आवक झाली बघा 8850 क्विंटल. कळवण बाजार समितीमध्ये आवक आता घटलेली आहे. कमीत कमी दर भेटतोय 400 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे चांदवड. आवक झाली बघा 8500 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 580 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चांदवड मार्केटमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 19,800 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 2126 रुपये प्रति क्विंटल.